नाशिकच्या तपोवनमध्ये वृक्षतोडीला सुरुवात झाली आहे. 300 झाडांची कत्तल नवीन एसटीपी प्लांटसाठी करण्यात आली आहे. पर्यावरण प्रेमींचा याला पूर्णपणे विरोध असून सुद्धा ही वृक्षतोड करण्यात आली आहे. 2027 साली नाशिकमध्ये सिंहस्थ कुंभमेळा होणार आहे, त्यासाठी हा वृक्षतोड करण्यात आला आहे. या सिंहस्थ कुंभमेळ्याच्या तयारीसाठी तपोवनामध्ये साधुग्राम बांधण्याची योजना आहे आणि त्यामुळेच ही वृक्षतोड करण्यात आली आहे. या साधुग्रामसाठी तपोवनमधील जवळपास 1800 झाडं तोडावी लागणार आहेत. पर्यावरण प्रेमींचा याला पूर्णपणे विरोध आहे, पण सरकार आपल्या निर्णयावर ठाम असताना आता दिसून येत आहे. प्रसिद्ध अभिनेता सयाजी शिंदे यांनी तपोवनाला भेट देऊन वृक्षतोडीला विरोध देखील केला. या मुद्द्यावर त्यांनी मनसे अध्यक्ष raj thackeray यांची सुद्धा भेट घेतली, मात्र तरी सुद्धा सरकार आपल्या निर्णयावर ठाम असताना दिसून येत आहे. मागच्या अनेक दिवसांपासून या वृक्षतोडीला पर्यावरण प्रेमींचा विरोध आहे, पण सरकारने आजपासून ही वृक्षतोड सुरू केली आहे. त्यामुळे पर्यावरण प्रेमींमध्ये संतापाची लाट उसळलेली पाहायला मिळत आहे. साधुग्रामच्या 1800 झाडांचा प्रश्न समोर असताना या प्लांटची झाडांची कत्तल करण्याचा पर्यावरण प्रेमींचा आरोप आहे. आगामी कुंभमेळ्याच्या अनुषंगाने शहरात आता नवीन एसटीपी प्लांट उभारण्यात येतोय, त्यासाठी ही वृक्षतोड करण्यात येते. या प्रकल्पासाठी झाडांची कत्तल केल्याचा आरोप स्थानिकांनी केलाय. 447 झाडांचा तोडण्याचा रीतसर परवानगी असल्याचा पालिका प्रशासनाचा दावा आहे. मात्र वृक्षतोड झाल्यामुळे आता स्थानिकांमध्ये संतापाचं वातावरण पसरलेलं पाहायला मिळतं.